PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा ग्रामीण भागात तुफान लोकप्रिय ठरत असून नराळे आणि सोनंद तालुका सांगोला गावातही दीपक आबांच्या दौऱ्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. हजारो नागरिकांची प्रचंड गर्दी, शेकडो प्रश्नांचा जागेवरच निपटारा होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहू लागला आहे. रविवार अकरा रोजी माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी नराळे, हबिसेवाडी आणि सोनंद परिसरातील वाड्या वस्त्यांवर जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी साहेबराव बाबर, सुधाकर लंबे, रणजित वाघमोडे, बंडू गेजगे, श्रीकांत गेजगे, राहुल वाघमोडे, उद्धव मोरे, दिनकर लंबे, संदीप बाबर, प्रोजित भोसले, सदाशिव भोसले, पिंटू भोसले, योगेश इंगोले, नरेंद्र गायकवाड, बाळासो यादव, मधुकर इंगवले, अतुल नलवडे, बाळू गळवे, महादेव खरात, रामा उतरे, राम बुवा खरात, पांडुरंग खरात, भारत महारनूर, दादासो महारनूर, अर्जुन खरात आदींसह प्रमुख कार्यकर्ते आणि नराळे हबिसेवाडी परिसरातील नागरिक उपस्थित होते. नराळे आणि हबिसेवाडी परिसरात नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या समस्या दिपक आबा साळुंखे पाटील यांच्यासमोर मांडल्या. नराळे गावभाग, वाघमोडे वस्ती, यादव वस्ती, घाडगे वस्ती, बाबर इंगोले वस्ती, उत्तरे वस्ती आणि तसेच हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या स्थानिक रस्ते, शेतीची वीज तसेच प्रशासकीय पातळीवर शिधापत्रिका, शासकीय कागदपत्रे याबाबत जाणवणाऱ्या समस्या मांडल्या. यावर माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी तात्काळ संबंधित विभागाला फोनवरून सूचना देत नराळे आणि हबिसेवाडी परिसरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्याचे निर्देश दिले. सोनंद गावात माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. गाव परिसरात सवाद्य मिरवणूक आणि शेकडो महिलांनी औक्षण करून दीपक आबांचे स्वागत केले. यावेळी सोनंद गावचे माजी सरपंच महादेव पाटील, अनिल मोटे, विजय काशीद, लोहगावचे सरपंच तात्यासो चव्हाण, संभाजी काशीद यांच्यासह सतीश काशीद, प्रवीण पाटील, अतुल पाटील, दीपक पाटील, राजू पाटील, पप्पू काशीद, धनसिंग चव्हाण, भाऊसाहेब मंडले, समाधान मंडले, साहेबराव काशीद, प्रशांत कोळसे, विनोद काशीद, आदिनाथ सरवदे, बाळासाहेब ढगे, भारत काशीद, सुनील काशीद, शहाजी काशीद, नवनाथ फडतरे, संजय काशीद गुरुजी, बबन काशीद, चंद्रकांत काशीद, किसन बोराडे, महादेव काशीद, प्रवीण यादव, तुकाराम यादव, तुकाराम काशीद, अण्णासाहेब काशीद, भीमराव काशीद, बाळासाहेब खंडागळे, नंदकुमार काशीद, आनंदा नायकुडे, कल्याणराव भोसले, तात्यासो चव्हाण, तानाजी आगलावे आणि सुरेश गवंड आदी प्रमुख कार्यकर्त्यांसह नागरिक उपस्थित होते. यावेळी माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी सोनंद बस स्टॉप परिसर, शिवाजी चौक, सय्यद बाबा मठ, संजय काशीद गुरुजी यांच्या वस्तीवर, लक्ष्मीवाडी, शिवाजीनगर, म्हसोबा देवस्थान परिसर, चंद्रकांत काशीद घर तथा काशीदवाडी, माजी सरपंच महादेव बापू पाटील यांचे घर तथा पाटील वस्ती, आम्रपाली बुद्धविहार, मारुती मंदिर गावठाण परिसर, चव्हाणमळा या परिसरात हजारो नागरिकांना भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच जागेवरून या परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. सांगोला तालुक्याच्या राजकीय इतिहासात कोणत्याही पक्षाचा राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष तालुक्यातील ग्रामीण भागात वाड्यावर जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या नाहीत. गावखेड्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या नेमक्या अडचणी किंवा व्यथा काय आहेत हे जाणून घेण्यासाठी राजकीय इतिहासात प्रथमच माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांनी प्रत्यक्ष वाडी वस्तीवर आणि शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात माननीय आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या दौऱ्याचे चांगलेच कौतुक होत आहे. आमचं काही काम असेल तर आम्ही आजपर्यंत नेत्यांच्या दारात जात होतो. अशावेळी तालुक्याचा नेता आम्हाला त्यांच्या सोयीने वेळ देत होता आणि त्यांना सवड मिळाली तर आमच्या अडचणी जाणून घेत होता. पण शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे टोक असलेल्या नराळे हविसेवाडी सारख्या छोट्याशा वाडी वस्तीवर येऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणाऱ्या माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायचं हे आमचं आता पक्कं ठरलंय, अशी भावना नराळे येथील एका सामान्य शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.